कदाचित ते मला मारणार आहेत, मला इथे येऊन घेऊन जाणार आहेत की काय कळत नाहीये, मला काळजीच वाटते. हे शब्द एका इन्फ्लुएन्सरने मस्करीत उच्चारले आणि त्याच्या दुसऱ्याच क्षणी तिच्या डोक्यात गोळ्या घालून तिची हत्या करण्यात आली. सोशल मीडियाला हादरवून टाकणारा हा भयंकर गुन्हा एका इन्फ्लुएन्सरच्या लाईव्ह स्ट्रीमिंगमध्ये घडल्याचं कळतंय. 23 वर्षीय ब्युटी इन्फ्लुएन्सर valeria marquez हिची एका सॅलॉनमध्ये टिकटॉकवर लाईव्ह स्ट्रीमिंग करत असताना गोळ्या घालून हत्या करण्यात आली आहे. ब्युटी आणि लाईफस्टाईल संबंधित व्हिडिओ बनवणारी व्हॅलेरिया ही मूळची मेक्सिको इथली इन्फ्लुएन्सर होती. मात्र असं असलं तरी जगभरात विविध देशांमध्ये तिचे फॉलोअर्स होते. तिच्या इंस्टाग्रामसह अन्य सोशल मीडिया अकाउंट्सवर सुद्धा भारतातील सुद्धा काही फॉलोअर्स असल्याचं दिसून आलंय. तब्बल 3 लाखाहून अधिक फॉलोअर्स असलेल्या तिच्या या अकाउंटवर ती मंगळवारी लाईव्ह गेली होती आणि त्याचवेळी एका इसमानं डिलिव्हरी बॉयच्या वेशात येऊन तिच्यावर हल्ला केला. व्हॅलेरियाची गोळी घालून हत्या करण्यात आली आणि हा सगळा थरार त्या लाईव्ह स्ट्रीमिंगमध्ये पाहायला मिळाला. यावेळी घाबरून गेलेल्या प्रेक्षकांनी आपल्या लाडक्या इन्फ्लुएन्सरचा आपल्या डोळ्यादेखत मृत्यू पाहिला. मात्र नेमकं हे घडलं कसं, या घटनेचा घटनाक्रम काय आणि आतापर्यंत यामध्ये कुठले खुलासे झालेत हेही तपशील आपण पाहूया. अधिकाऱ्यांनी या प्रकरणाची तात्काळ दखल घेत हे कॉन्ट्रॅक्ट किलिंग म्हणजेच कुणीतरी व्हॅलेरियाची सुपारी देऊन तिची हत्या केली असं प्रकरण असल्याची शक्यता वर्तवली आहे. दरम्यान हा प्रकार घडला तेव्हा व्हॅलेरिया तिच्या अकाउंटवर लाईव्ह होती आणि हल्लेखोराने गोळ्या झाडण्याच्या आधी बाहेर घडत असलेल्या घडामोडी बघता तिने मस्करीतच हे काही शब्द उच्चारले होते की कदाचित ते मला मारणार आहेत, मला इथे येऊन घेऊन जाणार आहेत की काय कळत नाहीये, मला काळजी वाटते. मात्र तिचे मस्करीत उच्चारलेले हे शब्द तिचे शेवटचे शब्द ठरले असंच आता म्हणायला लागेल. याच्या काही क्षणानंतर तिला एका माणसानं स्टारबक्स कॉफीची एक बॅग दिली, ज्याने नंतर कॅमेरासमोर तिच्या डोक्यात आणि छातीत गोळी झाडली. प्रेक्षकांसमोरच तिची हत्या झाली आणि त्यानंतर टिकटॉकनं तिचं अकाउंट आणि हे लाईव्ह अर्थातच बंद केलेले. मेक्सिकन राष्ट्राध्यक्ष क्लॉडिया शेनबॉम यांनी सुद्धा या प्रकरणाची दखल घेतली आहे. हल्लेखोरांना शोधण्यासाठी पोलिसांना निर्देश देण्यात आलेत. दरम्यान काही अधिकाऱ्यांच्या माहितीनुसार हा हल्ला विचारपूर्वक रचण्यात आला होता असं दिसून येते. गोळीबाराच्या काहीच तास आधी 2 पुरुष, त्यापैकी एक मास्क घालून तर दुसरा मोटरसायकलवरून ती ज्या ब्युटी सलॉनमध्ये होती तिथे आले होते आणि तिथे येऊन त्यांनी तिला असं सांगितलं की तुझ्यासाठी एक खूप महागडी भेटवस्तू येणार आहे जी तुला प्रत्यक्षच आणून दिली जाईल. त्यानंतर मक्वेझी ज्या ब्युटी सलॉनमध्ये लाईव्ह स्ट्रीमिंग करत होती तिथे हा हल्लेखोर आला आणि त्याने तिच्यावरती हल्ला केला. दरम्यान हे हल्लेखोर व्हॅलेरियाला प्रत्यक्ष ओळखत नव्हते, त्यांना सुद्धा पैसे देऊन ही हत्या करण्यास सांगण्यात आली होती असं प्राथमिक स्तरावर झालेल्या तपासात समोर आलंय. दरम्यान यामुळे सोशल मीडियावरील व्हॅलेरियाच्या चाहत्यांना मोठा धक्का बसलाय. या प्रकरणी हल्लेखोरांचा लवकरात लवकर तपास करून त्यांना शिक्षा द्यावी अशी मागणी जोर धरतीये.